इतिहासात जर एक गोष्ट मला कुठली बदलायला मिळाली ना, तर मी ती ही बदलेन. Partition museum. लस्सी रिअली गुफा बनवली आहे. हे बघा, हे असं यावं लागेल तुम्हाला गुफेत यायला. बुद्धा बघा एवढं सुंदर आहे. आणि हा मंदिर आहे की ॲडव्हेंचर पार्क आहे बघा. वा, फायनली वैष्णोदेवीचं दर्शन झालंय. मित्रांनो, कुठे आलोय माहिती? देशाला स्वातंत्र्य तर मिळालं, आझादी का अमृत महोत्सव आपण सगळे साजरा करतोय, पण स्वातंत्र्य मिळालं ते भारताचे तुकडे होऊन, फाळणी होऊन. आणि या फाळणीची दाहकता ज्याने अनुभवली आहे ना, ते हे बॉर्डरवरच्या लोकांनी अनुभवली आहे. चला आपण पण ती फाळणीची दाहकता थोडीशी अनुभव काढा. काका, तिकीट आहे. आलोय मित्रांनो पार्टिशन म्युझियम. इतिहासात जर एक गोष्ट मला कुठली बदलायला मिळाली ना, तर मी ती ही बदलेन, ते म्हणजे देशाची झालेली फाळणी. पण इतिहासात जर तरला स्थान नसतं. चला, तिकीट आहे, ऑडिओ गाईडसुद्धा आहे. किती तिकीट आहे काका? ओके, इथून आहे एंट्री. चालेल. पण वास्तू खूप सुंदर आहे, एकदम पूर्ण रेड हो विटाच आहेत. आत पार्टिशन म्युझियममध्ये कॅमेरा अलाव नाही आहे, पण प्रत्येक भारतीयाने एकदा तरी हे म्युझियम अनुभवावं. का अनुभवावं? कारण फाळणीची दाहकता तुम्ही अनुभवाल. उद्ध्वस्त झालेली घरं, ज्या रेफ्युजी कॅम्पमध्ये हे सगळे लोकं राहिले शरणार्थी, ते कॅम्प कसे होते, एका छोट्याशा झोपडीत दोन दोन कुटुंब कशी राहायची, ते व्हिडिओज, ते ट्रेन पाकिस्तानात येणारी, इथून जाणारे रिटर्न, त्यांचे अनुभव, ते त्यांचे अवशेष, त्या बॅगा, ट्रंक त्या सापडलेल्या, त्याही आजही ठेवल्यात. फाळणीच्या पण आधी प्रत्यक्ष कृती दिन जाहीर झाला होता 16 ऑगस्ट 1946ला, एक वर्ष आधीची गोष्ट आहे. मुस्लिम लीग आणि जिनाने हे जाहीर केलं होतं. त्यावेळेला जे दंगे झाले कलकत्त्यामध्ये, त्या दंग्यांमध्ये जी माणसं मारली गेली आहेत, त्यांच्या प्रेतांचा पडलेला खच, त्या प्रेतांवर बसलेली गिधाडं, अक्षरशः खाऊन पोटं फुगलेली गिधाडं, ज्यांना उडता येत नाही, हे सगळे फोटोज, व्हिडिओज आत अक्षरशः तुम्हाला अनुभवायला मिळतं मित्रांनो. आणि का अनुभवावं आपल्या पिढीने आज या 75व्या स्वातंत्र्याच्या वर्षामध्ये अमृत महोत्सवी, का माहिती आहे? कारण आजही राजकारणी लोकं जाती धर्माच्या नावावर आपल्याला भडकवायचंच काम करतायत आणि त्याचा नतीजा काय असतो हे पाहावं. त्या सगळ्यांसाठी डोळ्यात पाणी येतं की ज्यांनी ही फाळणीची दाहकता अनुभवली आणि आजही त्यांची कुटुंब त्या आठवणी विसरू शकत नाही. मग कसं वाटला फाळणीचा अनुभव?
फाळणीचा अनुभव फारच विदारक होता, पण ते सत्य.
अंगावर काटा आणणार.
तेच तर ना, स्वातंत्र्य कसलं मिळालं.
चांगला होता.
गेलो होतो फाळणीचा.
चला आता ही दाहकता जरा कमी करूया, मस्त ती लस्सी प्यायला जाऊया.
चला चल लस्सी
GIAN DI LASSI. रेड स्टोन मधल्या एवढ्या भारी वाटतात ना.
तेरे घर दे नंबर ते लाए मैं। सवेरे तेरी माता दे फोन आया, कहंदी चक्का मैं।
चलो GIAN DI LASSI छोड दीजिए भाजी सबको. चला अर्धे याच्यात बसा, थोडी वेगळी मजा रिक्षातून जाण्याची. बसा. मग कसं वाटतंय?
अरे जाना उत्थे वैष्णो मंदिर लस्सी पिला के।
भारी वाटतंय आज, जरा वेगळा का अनुभव. katra market. हा हा, अच्छा अच्छा, साड्या वगैरे आणि वो पंजाबी ड्रेस वो सिला के देते ना, एक घंटे में स्टिचिंग करून मिळणार.
इधर मैम के लिए साड़ी वगैरह मिलेगा। और हाँ, 1 घंटे में स्टिचिंग कर।
क्या बात है.
और पापड़ यहाँ के स्पेशल होते हैं,
पापड़ किस चीज़ के बनते पापड़?
बढ़िया के, दाल के, मूंग के, हर प्रकार के, लौंग के, इलायची के।
अच्छा, अमृतसरी पापड़,
सो AMRITSAR में शर्मा मट्ठी वाला आएगा फेमस।
शर्मा मटरी वाला. अच्छा अच्छा, मठी मतलब?
मट्ठी मट्ठी जो चाय के साथ मट्ठियाँ चलती है ना गरम,
हाँ हाँ, मटरी मटरी वो HIMACHAL में. अच्छा अच्छा, शर्मा जी मटरी.
ये देखो ये लाइन वो सामने है।
अच्छा, सब मटरी आई मटरी है. Thank you भाई जी, आपका नाम?
सोनू नाम है सर मेरा।
Sonu ji, thank you. Low आ गई अपनी ओल्ड अँड फेमस GIAN DI LASSI. वाह वाह वाह, हा हा हा, मलाई बघा यार. उई, नॉर्मल लस्सी कितने का है? 60. अच्छा, हाफ 35. और पेड़े वाला लस्सी 100 रुपीज़. अच्छा भाई से 7 फुल एक हाफ. हाँ नॉर्मल वाले, मतलब मलाई रहेगी ना उसमें? अच्छा, मलाई मक्खन बस. इसमें क्या? ओ हो हो, 7 फुल एक हाफ लेना है. हाँ, कैसे बन रही है अपनी लस्सी? ओए क्या बात है यार, सगळ्यांचा अंतरात्मा शांत होणार आहे आज. चिअर्स. लस्सीची खासियत बघा, ही बघा, अर्धी झाली माझी, मलाही बघा, है ना, एवढी काळी आणि थिक आहे. आणि लस्सी फुल ग्लास आहे, 60 रुपयात आहे, पण फुल जन्नत आहे. One of the best lassi.
ज्ञान दी एकदम चंगी लस्सी ऐसे बोलते हैं ना, ब्यूटीफुल लस्सी पी के हम सब जा रहे हैं VAISHNO DEVI MANDIR, है ना।
एकदम ब्यूटीफुल।
अब पाजी हमारे साथ है।
Vaishno Devi मंदिर।
सर जी आपका नाम?
रंजीत सिंह।
हाँ रंजीत सिंह साथ में यार, चलो बड़ा मजा आने वाला है.
ठीक है, ठीक है सर।
कितना दूर है यहाँ से VAISHNO DEVI MANDIR?
यहाँ से सर 3.5 किलोमीटर पड़ता है।
3 किलोमीटर. बहुत चेंज हो गया AMRITSAR में, बस 14 साल पहले आए थे हम लोग,
सर 14 साल पहले की बात है ना, उस टाइम में ये बहुत कम था, अब कम से कम बहुत कम था बहुत।
बहुत ही कम था. गोल्डन टेम्पल बहुत दूर से दिखता था,
अब इतना हो गया है कि पास में इतनी दुकानें नहीं बन गई है, दुकानें भी और मार्केट भी इतना बढ़ गया है कि पूरा आप पैदल जाना पड़ जाए, उसे katra market ढूंढना पड़ता है।
दुकानें ही दुकानें दिखते. वो katra market ढूंढना पड़ता है अभी.
सही बात है। ये कटरा।
AMRITSAR रेल्वे स्टेशन परिसरात आलोय म्हणून गर्दी बघा यार, अरे बापरे. परमपूज्य माता लाल देवीचे मंदिर अर्थात गुफा वैष्णोदेवी मंदिर. चला, सिद्ध शक्तिपीठ. मंदिराच्या वरच आहे ना गुफा म्हणतात त्याला, छान बनवलंय. हे बघा रिअली गुफा बनवली आहे. हो जाना कैसे यार, हे असंच आहे.
नाही, मी नाही.
बघ ट्राय कर, जातो मी.
बघ, एक्झिट आहे का सांग मला.
हा एक मिनिट आहे आहे, हा ये ये रांगत ये.
आहे. येऊ.
ते बघा हे असं यावं लागेल तुम्हाला गुफेत यायला, काकी येते ना. तुम्हाला खास वैष्णोदेवीचा फील द्यायला ना त्यांनी आर्टिफिशियल गुफा बनवली. बापरे, आता मला कळलं रिक्षावाला काय बोलला, आधा घंटा क्यू लगेगा, त्याच्यामुळे. एवढी मोठी पिंड आहे यार, सगळे देव आहेत. I think 33 कोटी हे ब्रह्मा मंदिर आहे. हे बघा बुद्धा बघा एवढं सुंदर आहे, आणि ते कृष्ण भगवान पाहून बघ. हो AMRITSAR आणि हा मंदिर आहे की ॲडव्हेंचर पार्क आहे बघा पूर्ण. तुम्हाला ना इथे पण परत गुफा बनवले, इंटरेस्टिंग. हे बघा, हो बापरे यार, भीती वाटते मला ॲक्च्युली खरंच. <laughs> हा कस्तुरी मृगाचा प्रसंग. उई
आपण काय रे?
नाही आहे. हो हो हो, ही स्टोरी काय आहे? सीतामाता, अशोक वाटिका, ओके. आणि हे लवकुश, हां, अश्वमेध यज्ञ, क्या बात आहे, रामायणच आहे पूर्ण. वाल्मिकी ऋषी, गंगावतरण. हे मंदिरातली सगळ्यात बेस्ट जागा आहे. मस्त मागे कूलर चालू आहे आणि काकाने बरोबर अडवून दिलाय हवा. गार गार पाणी आहे खाली आणि गुफा बघा. वा, फायनली वैष्णोदेवीचं दर्शन झालंय. चलो यार, वैष्णोदेवी के दर्शन हो गए, अभी वापस चल रहे JALLIANWALA BAGH.
JALLIANWALA BAGH.
आम्ही आलोय जालियनवाला बागेत पुन्हा एकदा आणि लाईट अँड साऊंड शो आहे आता. पंजाबीमध्ये 7 वाजता असतो, 7 ते 7:30. आणि तुम्हाला हिंदी बघायचं असेल तर 7:45 वाजता आहे, पण 7:30 वाजता आत एंट्री देतात. गर्दी असते बघा, क्राऊड बघा. तुम्ही गडबड केलीत तर काय खैर नाही. हे स्मारक दिसतंय.
JALLIANWALA BAGH के इस नरसंहार में सीधे एक टुकड़ा।
जालियनवाला बागेतून लाईट अँड साऊंड शो बघून आता चाललोय रिटर्न हॉटेलवर. चला, अजून एक सरप्राईज आपली वाट बघते तिकडे. हे आहे ते सरप्राईज. आज मॉमपोचं आहे लग्नाची ॲनिव्हर्सरी. किती ॲनिव्हर्सरी पप्पा?
43.
43 इयर्स. चला रेडी? खराब होईल म्हणून.
अरे तो किती किती
हे स्पेशल अमृतसरी स्वीट. हे काय रे स्वप्नील?
खाल्ल्यानंतर समज.
बाप,
हे खाल्ल्यानंतर समज.
काल सेलिब्रेशन झालं, जेवलो सगळे आणि एक मेमोरेबल दिवस. आणि त्याचबरोबर आपल्या ट्रिपचा पण एंड होतोय. झोपून अगदी लगेच उठलो आम्ही, कारण दुसऱ्या दिवशीची ट्रेन आहे दिल्लीवरून. पहाटे 2 वाजता सगळे तयार होऊन रेडी झालोय बघा.
सगळे रेडी.
हे बघा, चला रेडी सगळे ना? चला रेडी आहेत सगळे. HIMACHAL ची ट्रिप इथेच संपते. AMRITSAR वरून आता दिल्ली आणि दिल्लीवरून बाकी सगळे मुंबईला चाललेत, पण आम्ही मुंबईला चाललो नाही आहे, आम्ही दिल्लीवरून चाललो आहे एका नेक्स्ट ट्रिपला.
येस, ते कळेलच.
कुठल्या ते नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल तुम्हाला. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.
बाय.
बाय.